ग्यारह बज गई आरती करो, साढ़े ग्यारह बज गई आरती करो। एक दिन हमारा मन बहुत दुख गया, बहुत रोए, हम मंच पे रोए थे। उस दिन हमने कहा था कि इसका परिणाम मेरा शंकर देगा। और आज नवापुर से खबर आ गई है कि जिसने पुलिस वाले ने हमें परेशान किया वो करप्शन के दोष में।
नवापूर पीआय वारेंवर कडक शासन, नवापूर पीआय वारेंवर कडक शासन, गोरगरीब जनतेवर अन्याय करणाऱ्यांवर शासन, गोरगरीब अन्याय
लाचखोर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे अँटी करप्शनच्या जाळ्यात. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रात्री केली अटक. संतप्त जमावाने केली पोलीस गाडीवर दगडफेक, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. गुजरात राज्यातील गुन्ह्यात एकाला अटक न करता पळवून देण्यासाठी घेतली पन्नास हजारांची लाच. नवापूर पोलीस ठाण्यातील लाचखोर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे याने गुजरात राज्यातील दारू तस्करातील एका संशयित आरोपीला गुजरात पोलिसांना अटक न करता पळवून देण्यासाठी पाच लाखांची मागणी केली होती. तडजोडी अंती ही रक्कम दोन लाखांवर आली. यातील दोन लाखांमधील दीड लाखांची रक्कम आधीच पाच मार्च रोजी त्याच्या निवासस्थानी स्वीकारली होती. उर्वरित पन्नास हजारांची रक्कम बुधवारी चोवीस एप्रिल रोजी स्वीकारली असता नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाचखोर ज्ञानेश्वर वारेला रंगेहात पकडलाय, अशी माहिती तक्रारदार यांनी दिली. सदर घटनेची माहिती नवापूर शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने शहरातील नागरिकांनी पोलीस ठाण्यातील परिसरात मोठी गर्दी केली होती. पोलीस ठाण्याच्या बाहेर काही प्रतिष्ठित नागरिकांनी पोलीसवाला गुंडा, अवैध धंद्यात पार्टनरशिप असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, वारे हाय हाय अशा जोरदार घोषणा देत रोष व्यक्त केला आहे.
नवापूर पीआय वारेंवर कडक शासन, गोरगरीब जनतेवर अन्याय करणाऱ्यांवर शासन, गोरगरीब अन्याय गोरगरीबांवर अन्याय करणाऱ्या शासन, भ्रष्टाचार करणारा वाऱ्यावर भ्रष्टाचार.
त्यानंतर लाचखोर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारेला नाशिक लाचलुचपत विभागाने निवासस्थानाहून अटक केल्याने संतप्त जमावाने पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात पोलीस गाडीवर दगडफेक करीत रोष व्यक्त केला.
या दरम्यान नाशिकच्या पथकाने सुरक्षिततेच्या कारणाने पोलीस निरीक्षकाला गाडीत घालून नंदुरबार येथे रवाना झालेत. यावेळी नवापूर पोलीस ठाण्यातील इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी नेमके काय करीत होते? हजारोंच्या संख्येने समुदाय जमला कसा? दगडफेक झाली कशी? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कारवाई दरम्यान जोरदार झालेली घोषणाबाजी, पोलीस गाडीवर झालेल्या दगडफेकीने पोलिसांची अब्रू चव्हाट्यावर आल्याने पोलीस खात्यातील वरिष्ठांनी नक्कीच चिंतन करण्याची गरज व्यक्त होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी काय करतात याकडे वरिष्ठांचे लक्ष नाही का, असा देखील सवाल उपस्थित होत आहे. त्यानंतर रात्री नवापूर शहरात पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला. शहरात छावणीचे स्वरूप रात्री प्राप्त झाले होते. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात पोलीस अधिकारी सापडल्याने पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. एवढे मोठे प्रकरण होते याची साधी भनक पोलिसांना लागत नाही. खरंच नवापूर पोलीस ठाण्यातील गुप्तचर विभाग कुचकामी ठरला आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. नवापूर शहरात अवैध दारू तस्करी, गांजा विक्री, अवैध गुटखा विक्री, अवैध धंदे, वाढत्या दादागिरीला लगाम लावण्यात खरंच पोलिसांना यश प्राप्त झाले आहे का? कायदा आणि सुव्यवस्था राखण्यापेक्षा चिरीमिरी घेऊन गुन्हेगारी प्रवृत्तीला पाठबळ देण्यात पोलीस निरीक्षकांची धन्यता आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. अधिकारी ज्ञानेश्वर वारे यांची कारकीर्द यापूर्वीही वादग्रस्त राहिली आहे. धुळे येथील सोनगीर, चाळीसगाव रोड व दोंडाईचा पोलीस ठाण्यात ते कार्यरत होते. एक एप्रिल दोन हजार एकवीस रोजी रात्री दोंडाईचा तणाव निर्माण झाला होता. शिवाय सुमारे दोनशे जणांचा जमाव पोलीस ठाण्यावर चालून आला होता. त्यावेळी अधिकारी वारे यांनी हवेत गोळीबार केल्यामुळे वाद उठला होता. नवापूर तालुक्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. आदिवासी तालुक्यातील आदिवासी इतर सामान्य नागरिकांची शासकीय कामे अशाच भ्रष्ट मार्गाने केली जात असल्याचे अधोरेखित झाले आहे. नुकताच नवापूर तहसीलदार महेश पवार, नायब तहसीलदार जितेंद्र पाडवी यांच्यावर नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत गुन्हा दाखल करण्यात आला. हे प्रकरण ताजं असतानाच नवापूर पोलीस ठाण्यातील लाचखोर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारेला नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यात स्वच्छ प्रतिमा व प्रामाणिक अधिकाऱ्यांची नेमणूक करणे गरजेचे झाले आहे. नवापूर शहरातील नागरिक साधे सोपे नसून प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष ठेवून असतात. भ्रष्ट अधिकाऱ्यांना तुरुंगात टाकण्याची देखील मोठी धमक आहे.
आज जो नवापुर में वारे साहब के ऊपर ऐसा मालूम पड़ा है कि एंटी करप्शन की रेड हुई है, इसका मतलब ये है कि ये अधिकारी भ्रष्ट था. दूसरी बात कि गांव के कोई भी मुद्दे अगर वहाँ जाने के तो हिंदू को दोनों धर्म के लोग अगर जाने के तो एक धर्म के लोगों को अलग बताने का, दूसरे धर्म के लोगों को अलग बताने का, यानी इससे दो धर्म के अंदर तेल निर्माण होए ऐसी शंका पैदा करने की ये अधिकारी के अंदर कला थी. इसलिए आज जो भी हुआ है, जिसने भी किया है, तो ये गांव की सुख शांति के लिए बहुत बेहतरीन हुआ है. हम उनका करने वालों का तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं.
Bureau report, Navapur Express News, Navapur.